मळ्या
हम्म.
पुन्हा मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतंच की पाऱ्याला काही पाणी वगैरे आलं आलं नव्हतं, परंतु आता दोन दिवस पाऊस एवढा पडतोय ना की सर्व उमलाटं वगैरे सुटलेत आणि आता पाऱ्याला पण पाणी आलं आहे. आणि पाऱ्याला और आला की मासा वगैरे चढणीचा चढत असतो. तर चढणीचे मासे मित्रांनो काल असंच हौर आला म्हणून सुनील मला बोलला होता की मासे आपण बघायला जाऊया काय रात्री. तर मी, शिवादा आणि सुनील मासे बघायला असंच गेलो होतो. व्हिडिओ वगैरे काय बनवायचे आमची ठरवलं नव्हतं, फक्त असंच बघण्यासाठी गेलो होतो. सोबत झिला वगैरे घेऊन गेलो होतो. तर मग तिथे आम्ही थोडेफार मासे पकडलेत आणि तिकडे जाऊन मग नंतर व्हिडिओ बनवला. इंट्रो काय दिला नव्हता. व्हिडिओ पहा मित्रांनो चढणीच्या माशांचा. चढणीचे मासे मित्रांनो चढलेले आहेत. मळ्या मासा नाही भेटला आहे, पिताकडे भेटले एक. कारण आता काल आणि आज पाऊस पडला त्याच्यामुळे उमलाटं वगैरे सुटले, तिथे काय पाऱ्याला पाणी नव्हतं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच होतंच ना, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तर पाऱ्याला पाणी अजिबात नव्हतं.
सुटतोय.
आम्ही तिघेजण आलो आहेत, पिताकडेच भेटत आहेत, मला काय भेटत नाही आहे.
हम्म.
सुनील, शिवादा, सुनील आणि मी तिघेजण आहेत. कारण पाऱ्याला पाणी आलं म्हणजे मासा चढला असेलच याच उद्देशाने आलो, कारण ह्या सगळ्या इकडे पडलेल्या मला आहेत. कारण ह्या शेती शेती स्वतःने सोडून दिलेली आहे, सगळ्या उमलाटाच्या मळ्या आहेत.
पाच केला आता.
पुढे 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 पुढे
तीन होत्या तीन.
तो गेला काय दुसरा?
हम्म. तो हिरा नाही बरोबर पडला, हातात मासा होता ना तो.
हा बाबा, हा मलिया आहे,
हा.
पकडला काय? हम्म. अगोदर आम्हाला सर्व दोन तीन पिताकड्याच भेटल्या होत्या, आता मलिया भेटलाय. आमच्याकडे झिलं एकच आहे आणि आम्ही आलोय तिघे जण. गवत वगैरे असल्यामुळे मासे काही दिसत नाहीत, कारण मासे जर झोपलेले असतील ना गवताच्या आत तर सहसा दिसत नाहीत. पडीक शेती असल्यामुळे सगळं गवत झालंय.
ह्या कसला फोटो काढतो?
हम्म.
वर चढतोय ना.
चढतोय राणा तरी लपलेला आहे ना, मलीत रान भरपूर आहे
बावर होतोय.
आणि गवत पण आहे ना त्याच्यात.
गवत आहे.
मासा रेगालेला आहे. ह्या अशा गवतात खाली असेल तर काय भेटणार आहे?
मग आता वर गेलेच, ह्याच्यानेच गेलेत ना.
नाही, मी खालनं पाटण आले तर झाला.
नाही, ह्याच्यातच गेले तरी
नाही, घालान पण जातो सांगू.
घाला घालान जातीलच.
मोठा मासा आहे ना, घालान जातो आहे गावाला.
त्या मोठा मासा झाला, बारकं इकडनं गेलं ती. ह्या मेघा दुपारी नव्हता पाणी आलेला.
तू आलास तेव्हा
हा, मी तीन वाजता आलो, नव्हता ह्या मेघा.
चढणारा मासा भूमिकेत पकडाय मजा येते. काय गावाला उलटा येतो खाली, बावरा होतो ना.
सोडू नको.
हो हो हो.
हम्म.
कुचकुदा मी बोललो मला यायची हा बघ कुचकू आहे.
हम्म ह्याच घे ह्याच घे,
बघितलं बघितलं नाही ह्याच्यानं जाईल त्या बाहेर.
भेटेल भेटेल घे टाक.
हं?
होय थांबलाय. हम्म आतमध्येच आहे वाटतं, हा
हम्म.
जिल्ह्यातच आहे.
हो हो हा मलिया होता वाटतं.
तू बघितलं होतं का?
हम्म हा मलिया होता. मी बोललो का गेला की काय खाली, म्हणून मी काढला बघा.
बाबा
हम्म.
हो टाक ना टाक ना टाक ना, मला आहे. हो इथे हो,
हम्म.
आतमध्येच आहे, आतमध्येच आहे.
हम्म.
दिसला काय? हा होय होय बघ पकड्यास. हो हा
हम्म.
<laughs>
ओ हो.
हम्म.
काय खरं छान.
घालायच्या इथंच कसा काय होता?
हा छान मध्ये बसून मी समजलं तिथे नसेल मासा ना.
खाली जा, खाली जायच्या तयारीत.
ती बॅटरी मारली बघ उलटी उलटी, तेव्हा तो आलेला असतो वर.
हम्म.
बाहेरचीच मासा चढतो रे इकडे जास्त.
नजर हटी तो दुर्घटना घटी.
गटी नाही असं इथे आहे म्हणजे हा इथंच आहे पाणी ना. लागतंय काय बघ.
मित्रांनो, हीच आमच्याकडे कमाल असते चढणीचे मासे पकडण्याची, कारण आमच्याकडे सगळे और आला का मासे इकडे मळ्यांमध्येच भेटतात. या अगोदर मस्त पकडायला मजा यायची, कारण ही भातशेती जेव्हा करायची ना लोकं, तेव्हा मासा एकदम व्यवस्थित दिसायचा. आता गवत शेत पडल्याच्यामुळे गवत आणि हे आता आलेले रान, त्याच्यामुळे माशाला व्यवस्थित बारीक नजरेने बघायला लागते. आम्ही दोघेजण इकडे आहेत. खाली बॅटरी दिसते बघा, तिकडे सुनील एकटाच आहे, येईल तो पण आता वरती लगेच.
चल फेर पाणी इथूनच फेर पाणी वाहतंय तिथे ते असेल त्या पाणीवर.
हम्म शिवादा ये ये, हवा हवा पाय पाय चावला, ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
चप्पल गेल्या माझ्या.
हवा हवा हवा, दोन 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 दोन, हा बघ, हा बघ, हा ते त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड, त्याला पकड बाई. तू दोन्ही आले, दोन्ही आलं. हवा ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक. हा बघ, हा बघ, त्याला पकड. हा इथे कुठेतरी आला. हम्म
पाडलं
तूच पळ,
गेला हे
तुझ्या जिल्ह्यातनं पडला नव्हता, धरूनच ठेवलं होतंस तू.
नाही पण सुटला होती मान त्याची.
इथे बघा, इथे कुठेतरी मुरी मुरी मारला नसेल बघ.
इथला एक गेला, ते दोन्ही दोन होत.
दोन होतं एकत्र, दोन होतं.
त्या कुठे हा दिसतोय.
पोटावर पाय गेलंस तरी उठणार नाही दादा.
आता नाही उठणार, घाबरला तो, वर उचलला ना.
हा एक गेला, दोन होतं मस्त.
दोन होते नाही तो तिथला झेला चुकीचाच पडला.
हम्म
वर उलट टाकायचं म्हटलं का हाच होत रे. चपला तिथं ठेवून आलो मेला, रुपली माझी चप्पल बोलवल्याप्रमाणे.
दिसतील काय बघा, आधी चप्पल जातील.
चप्पल आहे त्या ह्याच्या
झपाझप झपाझप आला ना इकडे.
तो उलटच येतो रे.
वर का चढत, वर का चढत नाही?
उलटा तो नाही काय समजत नाही.
मी इथे ढवात बघायला येतो तो. इथून गेला मासा तो. हवा बाबा बाबा, हे हे ढवात आहे, ढवात आहे.
होय.
इथे इथं मुरी मारला नाही बघ इथं. हा होय बघ, लागतोय का आताच? मळले
हम्म
पूर्ण राख. हम्म
पिशवी काढतो आहे झ मासा वर
हम्म
वाय
हम्म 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 हम्म.
आहे सुद्धा आहे.
शिवादा ये, टाक इथे टाक. हा बाबा, हे बघ, हे बघ, तीन आहे, तीन आहे, पिताकडे.
हा.
दोन आहे, दोन आहे.
हो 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 हो. मलिया रे, मलिया रे मला गेला खाली जा इकडे बघ. मोठा मलिया असेल, बारीक होता मोठा मलिया असेल, हलेल बी रान.
बारीक नजर ठेव, बारीक नजर बारीक ठेव. बाबा बाबा दिसला काय? टाक इथे, टाक इथे बॅटरी, मी बॅटरी मारली ती टाक.
हो
इथे इथे इथे. वय वालतो, वय बाबा बाबा. दिसला काय?
बाहेर जा, बाहेर जा. हम्म. अरे आतनं बाहेर जाणार आहे.
बाहेर काढू काय त्यास?
नको, बारीक आहे. आहे. हम्म.
नाही आलाय,
हम्म.
बाहेर गेला.
हम्म. हम्म.
पायरव नाही पण.
नाही रे, हाय हाय, चांगलाच आहे. बे रानात चमक चमकत नाही ना.
मासे मित्रांनो चढलेत खूप, परंतु हा पाऊस काय आता पकडायला देत नाही, कारण पावसामुळे थेंबकळीत मासे दिसत नाहीत. तरी नाही म्हणायला गेलं तर आता आम्हाला तीस एक मासे भेटले आहेत. हा व्हिडिओ मित्रांनो इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.